Maratha आंदोलनाला अखेर यश आलं आहे. वाशीमध्ये मराठा बांधवांचा मोठा जल्लोष सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मनोज जरांगेंनी हे उपोषण सोडलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आल्याचं म्हटलं जात आहे. सध्या navimumbai मध्ये मनोज जरांगे पाटील यांची विजयी रॅली सुरू आहे. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा बांधव देखील सहभागी झाले आहेत. जरांगे पाटील यांच्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या आहेत पाहूयात. ओबीसींच्या सवलती मराठा समाजाला लागू केल्या जाणार, तसेच चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्यांना प्रमाणपत्र मिळणार. मराठवाड्यात नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीला मुदतवाढ दिली जाणार. वंशावळीसाठी तालुका पातळीवर समिती नेमली जाणार. अंतरवाली सराटीसह राज्यात मराठा आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेतले जाणार. आगामी अधिवेशनात कायदा पारित केला जाणार. Bureau report, A P M C news.